बीड जिल्हा शिक्षण विभागामार्फत दिला जाणारे आदर्श शिक्षक पुरस्कार या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले आणि आज आपण त्याच धर्तीवर आहात. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील जिल्हा परिषद माध्यमिक शाळा मस्साजोग या शाळेमध्ये या शाळेतील श्रीमान रंगनाथ कोथिंबीरे साहेब, श्रीमती पुष्पा बनसोडे, श्रीमान प्रशांत जाधव या त्रिमूर्तींना बीड जिल्हा शिक्षण विभागाने त्याने के-, त्यांनी केलेल्या अनेक वर्षापासून विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे पवित्र कार्य करीत असताना त्यांच्या हातून चांगले कार्य घडले व ज्या विद्यार्थ्यांना सरांनी ज्ञानदानाचे पवित्र कार्य केले ते विद्यार्थी या महाराष्ट्राचे सरकारी नोकरदार बनले, देशसेवा बनले. या शिक्षण विभागातील चांगल्या कार्याची दखल घेऊन शिनी त्यांनी केलेल्या म्हणजे कष्टाचे चीजच घालून त्यांना फलित मिळालेले असल्यामुळे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या हस्ते त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार करण्यात आले. तरी आपण जिल्हा परिषद माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय रंगनाथजी कोथिंबीरे साहेबांना विचारले, साहेब आपण अनेक वर्षापासून शिक्षण क्षेत्रामध्ये काम करीत असल्यामुळे आपण एक आदर्श व्यक्तिमत्व व पाण्यासारखा निखळ चेहरा शिक्षण विभागाला लाभलेला असल्यामुळे आपण केलेल्या कष्टाचे फळ शि-, बीड जिल्हा शिक्षण विभागाला दिलेले असल्यामुळे ह्या, हा जो आपल्याला बहुमान आदर्श शिक्षक पुरस्कार मिळ-, मिळालेला असल्याबद्दल काय सांगता?
हा म- मिळालेला माझा बहुमान मी प्रथम या ज्या गावात मी ज्ञानदानाचं पवित्र कार्य करतो त्या गावाला, त्या गावाच्या विद्यार्थ्यांना हा समर्पित करतो. त्यांच्यामुळे मला मिळालेला पुरस्कार आहे. माझ्यावर आणखी अ, मुलाची अ, जबाबदारी पडलेली आहे. मी जास्तीत जास्त आणखी चांगल्या पद्धतीनं विद्यार्थी चांगल्या घडवणार आहे. या शाळेची उत्तरोत्तर चांगली प्रगती करणार आहे. ह्या शाळेचा नाव तालुक्यात, जिल्ह्यात नव्हे महाराष्ट्र राज्यामध्ये अ, जास्तीत जास्त चांगलं करण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी मी अशी ग्वाही देतो की मी या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीनं अ, ज्ञानदानाचं कार्य करणार आहे.
आ, या शाळेतील स-, सहशिक्षिका म्हणून श्री श्रीमती पुष्पा बनसोडे यांना देखील बीड जिल्हा शिक्षण विभागाने आदर्श शिक्षिका म्हणून श्री पुरस्कार प्रदान केलेला असल्यामुळे मॅडम काय सांगता हा बहुमान मिळालेला असल्याबद्दल?
या ठिकाणी आल्यानंतर मला खूप चांगलं काम करण्याची संधी मिळाली आणि आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्यामुळं आणखीनच माझी जबाबदारी वाढली आणि यापुढे मी चांगलंच काम करण्याचा प्रयत्न करीन, एवढंच मी सांगू इच्छिते.
आ, यानंतर आहेत श्रीमान प्रशांत जाधव सर. सर, आपण गेल्या अनेक वर्षापासून विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे पवित्र कार्य, अ, आपल्या हातून घडीत असल्यामुळे बीड जिल्हा शिक्षण विभागाने आपला सन्मान केलेला आहे आदर्श शिक्षक पुरस्कार, काय सांगताय?
मी <clears throat> आतापर्यंत केलेल्या कामाचं चीज म्हणून बीड जिल्हा परिषदेनं मला आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन माझा गौरव केला, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे त्यांचा आभारी आहे. त्याचबरोबर आत्तापर्यंत जे मी काम केलेलं आहे त्यापेक्षाही जास्त जोमानं मला आता काम करावं लागणार आहे, कारण आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन केलेल्या गौरवामुळं मी अजूनही काम करण्यासाठी मला प्रेरणा मिळालेली आहे आणि त्या दृष्टीनं मी पुढील काम करेल.
बीड जिल्हा शिक्षण विभागातील आदर्श शाळा जिल्हा परिषद माध्यमिक शाळा मस्साजोग ही शाळा एक आदर्श असून बीड जिल्ह्याला बीड जिल्हा शिक्षण विभागालाच नव्हे तर या महाराष्ट्र शिक्षण विभागाला लाभेल अशी शाळा आपल्याला दिसून येत आणि या शाळेतीलच या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय रंगनाथजी कोथिंबीरे साहेब, श्रीमती पुष्पा बनसोडे व श्रीमान प्रशांत जाधव यांना बीड जिल्हा शिक्षण विभागामार्फत दिला जाणारा आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित केलेले आहे. असल्यामुळे आज लाईव्ह दिव्यकरेच्या माध्यमातून शनी या केज तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी श्रीमान केंद्रे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आणि लाईव्ह दिव्यकरेच्या माध्यमातून शनी मस्साजोग येथील जिल्हा परिषद माध्यमिक शाळेमध्ये जाऊन शनी सरांचा गौरव करण्यात आला व भविष्यात देखील या तिघांना देखील राज्यस्तरीय पुरस्कार मिळावा अशी अपेक्षा लाईव्ह दिव्यकराच्या माध्यमातून शनी करण्यात येत आहे. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्यकरेच, बीड.